नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, युनिव्हर्सल फाउंडेशनच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये तुमचं स्वागत आहे. आपण प्राचीन भारत बघतोय पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी, त्यातले हे चौथं लेक्चर आहे. आपण पूर्ण लेक्चर मध्ये बघतो की आपण आधी टॉपिक घेतो, त्याच्यानंतर आपण त्याच्या रिलेटेड पीवायक्यू बघतो आणि कसे प्रश्न येऊ शकतात हे सर्व आपण बघतोय. त्यातल्या सिरीज मध्ये हे चौथं लेक्चर आहे. आज आपण चौथ्या लेक्चर मध्ये बुद्ध आणि जैन धर्माबद्दल आपण बघणार आहे. याआधी आपण हडप्पा संस्कृती, वैदिक संस्कृती तसेच घटनाक्रम एवढे सगळे बघितलेले. तुम्ही याच्या आधीचे लेक्चर बघितले नसतील तर ते बघा आणि तुम्ही ह्या लेक्चरला स्टार्ट करू शकता. प्राचीन भारतासाठी तुम्हाला फक्त एवढंच करण्याची गरज आहे, याच्या बाहेर तुम्हाला प्रश्न येणार नाही. मी जेवढे पण लेक्चर डिझाईन केलेले त्यामध्ये मी आयोगा पोलीस भरतीला मागे कसे प्रश्न विचारले गेलेले याच्यावरून सर्व लेक्चर बनवलेले. तर बघा, आजचा आपण टॉपिक सुरू करू बुद्ध आणि जैन धर्माबद्दल. तर बघा, आपल्याला माहिती आहे की बुद्ध आणि जैन धर्म जो होता तो इसवी सन पूर्व सहाव्या शतकात उदयास आलेले होते. त्यातील आपल्याला दोन गोष्टी माहिती पाहिजे की बुद्ध धर्म जो आहे तो महावीर वर्धमान ज्यांचा जैन धर्म होता आणि भगवान बुद्धांचा हा बौद्ध धर्म होता. या दोन गोष्टी बघायच्या आहेत. तर बघा, इसवी सन सहाशे ते तीनशे मध्ये बौद्ध धर्म आणि जैन धर्म उदयास आले. जसं की मी बोललो की बौद्ध धर्म जो आहे तो भगवान बुद्धांचा होता आणि जो तुमचा दुसरा धर्म होता जैन धर्म तो तुमचा महावीर वर्धमानांचा होता. चला पुढे बघू आपण की काय होतं. आपण कम्पॅरेटिव्ह अभ्यास करू म्हणजे की आपल्याला जास्त लक्षात येईल की बुद्ध धर्मामध्ये आणि जैन धर्मामध्ये काय सारखेपणा होता आणि काय वेगळेपणा होता, आणि आपण तसाच अभ्यास केला तर आपल्या जास्त लक्षात पण राहणार आहे. बघा, धर्माचं नाव येतं, त्याच्यानंतर बुद्ध धर्म, जैन धर्म आहे. धर्मप्रचारक कोण होते किंवा संस्थापक कोण होते हे बघायचे. जसं की मी मागे पण बोललो तुम्हाला की बौद्ध धर्माचे भगवान बुद्ध होते संस्थापक आणि जैन धर्माचे भगवान महावीर होते. त्याच्यानंतर बघा, धर्म ग्रंथ कोणकोणते, त्रिपिटक आणि आगम ग्रंथ होते. या त्रिपिटकामध्ये तीन पिटक होते, अभिधम्म पिटक, विनय पिटक आणि सुत्त पिटक. हे तीन पिटकांचे आपल्याला नाव लक्षात पाहिजे, सुत्त पिटक, विनय पिटक आणि अभिधम्म पिटक. हे तिघ गोष्टी आपल्याला लक्षात पाहिजे. त्याच्यानंतर जे स्थळ होते भगवान बुद्धाबद्दल किंवा भगवान महावीरांबद्दल ते आपल्याला माहिती पाहिजे. बघा, लुंबिनी येथे आपण एक प्रश्न पण बघितलेला होता जो ऑलरेडी भंडारा पोलीस भरती घेऊन गेलेला होता दोन हजार तेवीस ला. तर लुंबिनी हे ठिकाण नेपाळमध्ये होते आणि हा भगवान बुद्धांचा जन्मस्थान पण तेच होतं. त्याच्यानंतर गया आपल्याला माहिती पाहिजे, कुशीनगर, हे दोन तीन प्लेस आपल्याला माहिती पाहिजे. त्याच्यानंतर बघा, पारसनाथ एक गोष्ट पाहिजे आणि पावापुरी हे दोन जे ठिकाण आहे हे भगवान महावीरांशी रिलेटेड आहे. त्याच्यानंतर बघा, वर्णव्यवस्थेमध्ये आपल्याला माहित असेल जी क्षत्रिय, त्याच्यानंतर ब्राह्मण, आधी ब्राह्मण होते, क्षत्रिय होते, वैश्य आणि शूद्र, ही जी वर्ण संस्था होती ह्या वर्ण संस्थेला भगवान बुद्धांचा विरोध होता किंवा जो बौद्ध धर्म होता हा विरोध होता, ठीक आहे, किंवा त्यांनी धिक्कार केला होता, पण तेवढा फारसा विरोध आपल्याला भगवान महावीरांनी केलेला दिसत नाही. त्याच्यानंतर बघा, पंचशील तत्वे होते, अष्टांग मार्ग, आर्य सत्य दिलेली होती भगवान बुद्धांनी. त्याच्यानंतर पंचमहाव्रते आणि त्रिरत्न हे आपल्याला बघायचे पुढच्या स्लाइड मध्ये तेच आहे की कोणते पंचशील तत्वे होते, अष्टांग मार्ग होते, हे सर्व आपल्याला गोष्टी बघायचे. त्याच्यानंतर बघा, दोन मुळात दोन भाग पडले होते बौद्ध धर्माचे, एक हिनयाना सेक्ट आणि एक महायाना सेक्ट, हे दोन सेक्ट होते. म्हणजे जी काउन्सिल झाली होती शेवटची त्याच्यामध्ये हे दोघं विभागले गेलेले होते आणि त्यांचं दोन याच्यात रूपांतर झालं होतं. तर आपल्याला हे लक्षात ठेवायचं की महायाना आणि हिनयाना जे होते हे बौद्ध धर्माचे दोन सेक्ट होते. त्याच्यानंतर बघा श्वेतांबर आणि दिगंबर. श्वेतांबर जे होते, जे पांढरे वस्त्र जे परिधान करत होते त्यांना आपण श्वेतांबर म्हणत होतो आणि जे नग्न राहत होते ते लोक आपण त्यांना दिगंबर म्हणत होतो. ही पण आपल्याला गोष्ट लक्षात ठेवायची. नंतर पाली जी भाषा होती, ही जी पाली भाषा होती ही भगवान बुद्धांनी त्याच्यात प्रवचन दिलेली होती, ही आपल्याला माहित पाहिजे, जी सामान्य लोकांना समजत होती. नंतर त्यांनी संस्कृत भाषेत पण काही काम केलं होतं, हे पण लक्षात ठेवायचं बुद्ध धर्मियांचं. त्याच्यानंतर बघा प्राकृत लँग्वेज आणि अर्धमगधी, जी भगवान महावीरांची किंवा जैन धर्मियांची जी भाषा होती ती प्राकृत आणि अर्धमगधी होती. त्याच्यानंतर बघा अनुयायांच्या निवारासाठी विहार, विहार आणि स्तूपा आपल्याला माहिती पाहिजे. विहार जे होते ते आपल्याला आराम करण्यासाठी होते असं लक्षात ठेवा आणि जे स्तूपा होते तिथं आपण देवपूजा किंवा या सर्व गोष्टी आपण करत होतो, एवढी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवा. किंवा पूजा प्रार्थना याच्यासाठी आपण स्तूपांचं कन्स्ट्रक्शन केलेलं होतं त्या काळामध्ये, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. विहारा जे होते ते निवारासाठी किंवा विहार म्हणजे आराम करण्यासाठी, ज्यावेळेस बुद्ध जे ट्रेड करत होते, व्यापार करत होते, तर त्यांनी थांबायचं कुठे, तर विहारा, त्याच्यानंतर स्तूपा, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर बघा धर्मप्रसार करण्यासाठी राजे कोणकोणते होते, सम्राट अशोक आणि अजातशत्रू जे होते यांनी बुद्ध धर्माचा प्रसार केला होता. आपल्याला माहिती आहे की सम्राट अशोकांबद्दल आपण पाहिलं होतं, कलिंग जे युद्ध होतं, कलिंगाचं युद्ध, त्याच्यानंतर भगवान बुद्धांचा जो धर्म होता बुद्ध धर्म, तो सम्राट अशोकांनी अडॉप्ट केला होता, ही आपल्याला गोष्ट ठेवायची. नंतर अजातशत्रू पण आपल्याला माहित असला पाहिजे, यांनी पण बौद्ध धर्माचा प्रचार किंवा त्याला संरक्षण देण्याचं किंवा त्याचं वाढ होण्यासाठी काम केले होते. त्याच्यानंतर बघा चंद्रगुप्त मौर्य आपल्याला माहित असेल, मौर्य घराण्याचे जे संस्थापक होते चंद्रगुप्त मौर्य, हे जैन धर्माचे हे होते, प्रचारक होते किंवा त्यांनी त्या धर्मासाठी वाढ करण्यासाठी त्याला सपोर्ट केला होता, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. ब्रीद वाक्य बघा, बहुजन हिताय बहुजन सुखाय हे जे वाक्य होतं हे भगवान बुद्धांचं होतं. त्याच्यानंतर अहिंसा परो धर्म हे जे वाक्य होतं हे जैन धर्मियांचं होतं, जे भगवान महावीरांनी दिलं होतं, ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर बघा पुढचं आपल्याला गोष्ट बघायची की ब्राह्मण धर्मापेक्षा ह्या गोष्टी कशा वेगळ्या होत्या, जैन धर्म आणि बुद्ध धर्म या गोष्टी आपल्याला बघायच्या. बघा ज्यावेळेस आपण हडप्पा संस्कृती पाहिली, त्याच्यानंतर आपण वैदिक काळ बघितला होता, जिथं ऋग्वेदा बघितले होते. ऋग्वेदा हे तुम्हाला माहिती असतील की हिंदू धर्मियांचेच होते. तर ब्राह्मण धर्म किंवा हिंदू धर्म आधी ब्राह्मणी धर्म होतो, त्याच्यानंतर हिंदुझम आले, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. तर बघा ब्राह्मण जे होते त्याला धर्मापेक्षा कसा वेगळा प्रभाव यांनी मांडला, तर ही गोष्ट माहिती पाहिजे. जो आपल्याला माहिती असेल की उत्तर वैदिक काळात चार वर्ण पडलेले होते, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. तर हे ज्या गोष्टी होत्या याच्यात जे आपली समाज होता हा कॅटेगराईज केला गेला होता, तसं तुम्हाला बुद्ध धर्मात दिसत नाही. त्याच्यानंतर बघा हा जो होता ब्राह्मण धर्म किंवा तो तो त्याच्यात यज्ञ या सर्व गोष्टी आल्यामुळे याची जी पॉप्युलॅरिटी होती ही कमी झालेली आपल्याला दिसते. त्याच्यानंतर एक काळ असा होता की पूर्ण बुद्ध बुद्धिझम हे आपल्याला पूर्ण भारतभर बुद्धमय झालेला आपल्याला भारत दिसतो. त्याच्यानंतर बघा शुंग गौंड राजांनी छळ केला होता, हे पण आपल्याला माहिती पाहिजे. त्याच्यानंतर बघा पहिली जी परिषद होती बौद्ध धर्माची ही राजगृह इथं झाली होती, ही आपल्याला लक्षात ठेवायची. मी परत इथं अंडरलाईन करून देतो, राजगृह राजगृह ला पहिली बुद्धची जी काउन्सिल झाली होती ती झाली होती, हे लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर बघा प्रभाव काय होता ब्राह्मण धर्मासारखा, जैन धर्मियांचे चोवीस तीर्थंकर होऊन गेले होते. पहिले आपण पाहिलं त्या दिवशी की तीर्थंकर जे होते ते ऋषभदेव होते, चोवीसवे वर्धमान महावीर होते, ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. आणि जे जीन होतं त्याला जिंकणं असं पण म्हणत होतं, ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. पुढे बघा गौतम बुद्ध आणि भगवान महावीरांमध्ये काय फरक होता किंवा त्यांचा आपण जर गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची किंवा जन्मस्थान कुठं होतं, त्याच्यानंतर त्यांच्या आई कोण होत्या, वडील कोण होते, नंतर ते कोणत्या जो प्रदेश होता किंवा कोणत्या राजाचे किंवा तो जो प्रदेश होता तो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. तर आपण बघू मूळ नाव जे होतं ते सिद्धार्थ होतं, भगवान बुद्धांचे एक लक्षात ठेवायचं आणि भगवान महावीरांचं वर्धमान महावीर हे नाव लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर बघा जन्म कधी झाला तर इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट आणि इसवी सन पूर्व पाचशे नव्याण्णव मध्ये वर्धमान महावीरांचा किंवा भगवान महावीरांचा जन्म झाला होता, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. इथं आपल्याला असं दिसतं की इसवी सन जे सहावं शतक होतं म्हणजे पाचशे त्रेसष्ट आणि पाचशे नव्याण्णव भगवान बुद्ध आणि भगवान महावीर हे एकाच काळात होते किंवा समकालीन होते, ही गोष्ट आपल्याला लक्षात येते. नंतर जन्मस्थान बघा लुंबिनी हे जे नेपाळमध्ये होतं, जो आपला दोन हजार तेवीस ला पोलीस भरतीला हा प्रश्न येऊन गेलेला आहे की भगवान बुद्धांचं जे जन्मस्थान आहे लुंबिनी हे कोणत्या देशात आहे, तर हे लक्षात ठेवायचं की लुंबिनी हे नेपाळमध्ये होतं. त्याच्यानंतर कुंडग्राम वैशाली जे आज बिहारमध्ये भगवान महावीरांचं जे जन्मस्थान होतं ते लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर आईचं नाव बघा मायावती होतं, परंतु त्या भगवान बुद्धांचा जन्म झाल्यानंतरच काही दिवसांनंतरच त्यांच्या आईचा मृत्यू होतो आणि त्यांना गौतमी ज्या त्यांच्या मावशी असतात ह्या त्यांचा सांभाळ करता म्हणून त्यांचं गौतमीवरून गौतम नाव झालेलं आपल्याला दिसतो. तर ही पण गोष्ट लक्षात ठेवायचं. जर प्रश्न आला की भगवान बुद्धांच्या आई कोण होत्या तर मायावती होती, परंतु त्यांचा पूर्ण सांभाळ त्यांच्या मावशी गौतमी यांनी केला होता म्हणून त्यांचं नाव गौतम असं पडलेलं आहे. त्याच्यानंतर वडील शुद्धोधन होते, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. नंतर बघा ते जे कुळ होतं त्यांचं किंवा जे महाजनपद होतं ते कपिलवस्तू होतं, त्याला शाक्य कुळ पण म्हटलं जातं किंवा शाक्य मुनी पण आपल्याला असं कुठेतरी आढळत असेल. शाक्य मुनी कोणाला म्हटलं जायचं किंवा शाक्य मुनी जे होते ते कोण होते तर भगवान बुद्धांचे जे कपिलवास्तू जे महाजनपद होतं त्याच्यातले जे होते त्यांना शाक्य कुळ असं पण म्हटलं जातं किंवा शाक्य मुनी पण म्हटलं जातं. नंतर सात वर्ष तपश्चर्या केली होती, त्याच्यानंतर त्यांना दिव्य ज्ञान प्राप्ती झाली होती, ती झाली होती वयाच्या पस्तीसाव्या वर्षी. तर या आकडे आपल्याला लक्षात ठेवायचे की सात वर्ष त्यांनी तपश्चर्या केली, नंतर पस्तीसाव्या वर्षी त्यांना ज्ञान प्राप्ती किंवा दिव्य ज्ञान प्राप्ती झाली होती. नंतर बघा त्यांचं जे महापरिनिर्वाण होतं ते झालं होतं कुशीनगर मध्ये इसवी सन चारशे त्र्याऐंशी मध्ये. ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची.
की महापरिनिर्वाण जे झालं होतं भगवान बुद्धांचं ते कुशीनगर येथे इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशी मध्ये. त्याच्यानंतर इतर माहिती बघा, जसं की मी सांगितलं की गौतमीने त्यांना सांभाळ केला होता पुढे ज्यांच्या आईचा मृत्यू झाल्यानंतर. त्याच्यानंतर बघा पस्तीसाव्या वर्षी पिंपळाच्या झाडाखाली त्यांना ज्ञान प्राप्ती झाली. हे पण विचारलं जाऊ शकते की वडाच्या झाडाखाली झाली की कोणत्या झाडाखाली, तर पिंपळाच्या झाडाखाली त्यांना ज्ञानप्राप्ती झाली हे लक्षात ठेवायचंय भगवान बुद्धांना. त्याच्यानंतर गया येथे ते झाड होतं, त्याला बोधिवृक्ष असं पण म्हणतात, ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. नंतर बघा त्यांनी पहिलं प्रवचन भगवान बुद्धांनी कुठे दिलं होतं, तर सारनाथ येथे त्यांनी पहिलं प्रवचन दिलं होतं आणि ते पाली भाषेत दिलं होतं, तेच आपल्याला लक्षात ठेवायचं. आणि भगवान बुद्धांचे जास्तीत जास्त प्रवचन जे होते ते पाली भाषेत होते, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचे. चला तर आता बघू आपण भगवान वर्धमान महावीरांबद्दल. तर त्यांचा जन्म जो झाला होता तो इसवी सन पाचशे नव्याण्णव मध्ये झाला तो कुंडग्राम मध्ये जे आपण पाहिलं त्यांचं टोपण नाव होतं केवली. हे पण आपल्याला विचारलं जाऊ शकतं की त्यांचं टोपण नाव काय होतं, तर केवली हे त्यांचं टोपण नाव होतं. त्यांच्या आईचं नाव त्रिशला होतं आणि वडिलांचं नाव सिद्धार्थ होतं. आपल्याला एक दिसेल की यांच्या वडिलांचं नाव आणि इथं साम्य आहे, त्याच्यामुळे आपलं कन्फ्युजन होऊ शकतं. बघा गौतम बुद्धांचं जे मूळ नाव होतं ते सिद्धार्थ होतं आणि वर्धमान महावीर भगवान वर्धमान महावीरांच्या वडिलांचं जे नाव होतं ते सिद्धार्थ, ही गोष्ट लक्षात ठेवायची. आणि आपण हे पण बघितलं होतं की एक महाजनपद होतं जे नंतर खूप पॉवरफुल होतं आणि ते सत्तेवर राहतं, ते मगध होतं. ते मगधाचे जे जे राजे होते त्यांच्याच किंवा तेच कुळातील भगवान महावीर होते, हे एक लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर बघा त्यांचं महापरिनिर्वाण जे झालं होतं ते पावापुरीला इसवी सन पाचशे सत्तावीस मध्ये झालं होतं. अजून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की चारशे त्र्याऐंशी पाचशे सत्तावीस तसंच त्यांचा जन्म पाचशे त्रेसष्ट आणि पाचशे नव्याण्णव म्हणजे समकालीन होते, हे मला तुम्हाला सांगायचंय. जर आपल्याला प्रश्न आला की भगवान बुद्धांना कोणते महान संत किंवा महान जे होते ते समकालीन होते, तर भगवान बुद्ध आणि वर्धमान महावीर हे दोघं समकालीन होते, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. पुढे बघू आपण जैन धर्माचे चोवीस तीर्थंकार होते, त्यापैकी चोवीसवे जे तीर्थंकार होते ते कोण होते, भगवान वर्धमान महावीर, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर बघा बाराव्या वर्षी त्यांनी बारा वर्ष एक पण वस्त्र त्यांचं बदललं नव्हतं, ही गोष्ट लक्षात ठेवायची. आणि वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी त्यांना ज्ञान प्राप्ती झाली होती, ही पण एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर आपण पुढे बघू जैन धर्मांची त्रिरत्ने होती, तर सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान आणि सम्यक चरित्र ही तीन आपल्या लक्षात ठेवायची. परत मी एक वेळ सांगतो, सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान आणि सम्यक चरित्र. बघा ज्यावेळेस मी लेक्चर घेतोय त्यावेळेस तुम्ही पण बोलायचे की जे होते की सम्यक दर्शन तुम्ही ज्यावेळेस बोलणार आहे त्यावेळेस तुमच्या लक्षात राहणार आहे. त्याच्यामुळे आपण लिहून आणि असं बोलायचं की सम्यक सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान, सम्यक चरित्र हे जे जैन धर्माचे त्रिरत्न होते हे एक लक्षात ठेवायचं आपण. त्याच्यामुळे आपल्याला बघा आपण बोलतो ते एक ते एक वेळेस आणि आपण परत आपण बोललेलं ऐकतो त्या एक वेळेस, म्हणजे असं दोन वेळेस आपल्याला परत ऐकू येतं. तसंच मी एक वेळ बोलतो, त्याच्यामुळे तुमच्या लक्षात राहण्यासाठी तुम्हाला सोपं होईल. त्याच्यानंतर बघा भगवान बुद्ध आणि भगवान महावीर यांच्या महापरिनिर्वाणावेळी अजातशत्रू हा अजातशत्रू हा राजा राज्य करत होता. आपण अजातशत्रू बद्दल पुढच्या स्लाइड मध्ये बघणार आहे की जे भारतात महत्वाचे राजा होऊन गेले, आपण एक एक राजांबद्दल पण बघणार आहे. तर अजातशत्रूच्या वेळेस भगवान बुद्ध आणि वर्धमान महावीर होते हे आपल्याला लक्षात ठेवायचंय. त्याच्यानंतर बघा कुठे आपण चूक करायची नाही किंवा कुठं गोंधळायचं नाही, हे एक लक्षात ठेवा. तर पंचमहाव्रते जैन धर्माची पण होती आणि बुद्ध धर्माची पण होती. तर आपण बघू काय होतं. सत्य सत्य दोघा ठिकाणी सारखे आहे, तर लक्षात ठेवा. अहिंसा, अहिंसा म्हणजे हिंसा करू नका, सत्य बोला नेहमी एक होतं. नंतर अस्तेय एक होतं तिसरं. त्याच्यानंतर बघा अपरिग्रह म्हणजे मादक पदार्थांचे सेवन करू नका, इकडे पण तेच सांगितलेले, म्हणजे चार तर सारखे, एवढं एक लक्षात ठेवायचंय. फक्त पाचवा जो बदल आहे तो पाचव्यात आहे की ब्रह्मचार्य आणि इंद्रिय इंद्रिय संयम, म्हणजे त्याचाच अर्थ तो पण होतो काम वासना, आणि हे पण सारखं आहे, पण नावात बदल आहे की ब्रह्मचर्य जे आहे ते जैन धर्मामध्ये आणि बुद्ध धर्मामध्ये इंद्रिय संयम आहे. या दोन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायचे. बाकी तर सारखे सत्य अहिंसा असते पण दोघी ठिकाणी. नंतर अपरिग्रहाला इकडे आपण मादक पदार्थांचे सेवन करू नये असं सांगितलेले आहे. त्याच्यानंतर ब्रह्मचर्य आणि इकडे तुमचं इंद्रिय संयम या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर पुढे बघू आपण. बघा सोळा महाजनपद होती, एवढंच आपल्याला अं, भगवान बुद्धांबद्दल आणि भगवान महावीरांबद्दल प्रश्न विचारले जाऊ शकतात. ते सर्व प्रश्न आपण घेतलेले. तसेच जैन धर्म आणि बुद्ध धर्माबद्दल पण आपण जसं फरक स्पष्ट करा अशा पद्धतीने आपण घेतलेले, तुम्ही पण तसंच लिहून घ्या, त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात राहण्यासाठी किंवा पेपरमध्ये आठवायला मदत होईल. बघा पुढची स्लाइड आपली आहे सोळा महाजनपदांची. तर कोण कोणते होते बघा, इथं कौशल आहे, मत्स्य आहे, वेज्जी आहे, काशी आहे, मगध आहे, नंतर त्याच्यानंतर अंग आहे, चेडी आहे, अवंती आहे, मत्स्य आहे, नंतर शूरसेन आहे, पंचाळ आहे, कुरु आहे. तर एवढे जेवढे दाखवायचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर इकडे आपण जर बघितलं अफगाणिस्तानकडे एक होतं गांधार, जे आता सध्या कंधारचा प्रदेश होता. तर या सगळे सोळा महाजनपद आपल्याला लक्षात ठेवायची. तसंच यांचा जो उल्लेख आहे हा ब्राह्मण ग्रंथात केलेला आपल्याला दिसतो, ही पण आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर इसवी सन पूर्व सहाव्या शतकात म्हणजे बघा आपण पंधराशे ते हजार पर्यंत वैदिक ऋग्वेदिक कालखंड पाहिला, त्याच्यानंतर हजार पासून तर सातशे पर्यंत जो आपण कालखंड पाहिला होता तो उत्तर वैदिक कार्यकाळ होता. त्याच्यानंतर बघा जो महाजनपदांचा जो उदय झालेला आहे तो तो हा काळ आहे आपण लक्षात ठेवायचा. इसवी सन सहावं शतक म्हणजे सातव्या शतकापर्यंत उत्तर वैदिक कार्यकाळ होता आणि त्याच्यानंतर इसवी सन सहाव्या शतकात महाजनपदांचा उदय झालेला आपल्याला दिसतो. त्याच्यात लहान मोठे खूप सारे होते, त्याच्यापैकी आपण सोळा महाजनपदांचा अभ्यास खूप वेळेस केलेला आहे. त्याच्यापैकी पण मी तुम्हाला पाच सहा महाजनपद सांगणार आहे की जे तुम्ही लक्षात ठेवा आणि जे पेपरमध्ये विचारले गेलेले किंवा येणाऱ्या परीक्षेत आपल्याला दोन हजार पंचवीस महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये विचारले जाऊ शकतात. बघा त्याच्यानंतर आपण बघू आता की दक्षिण भारतात महाजनपदे नव्हती, तर ते पण आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची. पुढे बघा काही महत्वाची जी महाजनपदे होती आपण त्यांच्याबद्दल बघू. बघा काशी होतं, त्याच्यावर कोशल होतं, कुरु होतं, मगध होतं आणि गांधार होतं, या सगळ्या गोष्टी. त्याच्यानंतर बघा जे काशी होतं त्याचंच नाव वाराणसी आहे, जे की आता उत्तर प्रदेशमध्ये, ही पण आपण गोष्ट लक्षात ठेवायची. कोशल अयोध्यामध्ये, हे पण युपी मध्ये. त्याच्यानंतर कुरु जे आहे ते दिल्ली आहे सध्याचा. त्याच्यानंतर बघा मगध बिहारमध्ये, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. नंतर गांधार पेशावर, जे की आता अफगाणिस्तानमध्ये कंधार म्हणतो आपण त्याला, हे पण एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर बघा इतर माहिती काय आहे, तर काशी जे आहे ते सर्वात जुनं महाजनपद आहे किंवा सर्वात ओल्डेस्ट आपल्याला लक्षात ठेवता येतं, तर ते काशी, त्यालाच वाराणसी किंवा तेच आता उत्तर प्रदेशमध्ये, हे आपल्याला गोष्ट लक्षात ठेवायची.
नंतर रामायणाची जी कथा आधारित आहे ती कौशल किंवा अयोध्या, आपल्याला माहिती आहे अयोध्या नगरी प्रभू श्री रामचंद्रांची आहे. तर जी जी अयोध्या नगरीबद्दल आहे ती जी कथा आहे ती आपली अयोध्या किंवा कौशल या महाजनपदामध्ये होती. त्याच्यानंतर महाभारताची जी कथा होती ती कुरुमध्ये आपण घडलेली किंवा त्या आधारित आपल्याला दिसते. आपण हे पण बघितलं होतं की रामायण जे ग्रंथ होता हा कोणी लिहिलेला आहे आणि जे महाभारत होतं जे सर्वात मोठं महाकाव्य होतं हे कोणी बघितलेलं आहे, जे आपण मागच्या लेक्चर मध्ये बघितलेले आहे, याच्यावर पण प्रश्न येऊन गेलेले आहे, तर ते लेक्चर तुम्ही परत एक वेळेस बघून घ्या. त्याच्यानंतर बघा जे मगध होतं ते सर्वात शक्तिशाली महाजनपद होतं, हे पण मी तुम्हाला सांगत आलेलो आहे. आणि तेच पुढे जाऊन खूप पॉवरफुल होतं आणि ते डॉमिनंट होतं, जे आजूबाजूचे महाजनपद होते यांना पण जिंकून घेतं. तर तिथेच आपली चंद्रगुप्त मौर्य यांनी कौटिल्य यांच्या मदतीने किंवा आर्य चाणक्य यांच्या मदतीने मगध घराण्याची स्थापना केलेली आपल्याला दिसते. ही पण गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. बघा त्याच्यानंतर तक्षशिला जी राजधानी ती गांधारची होती किंवा तक्षशिला आपल्याला माहिती आहे की एक युनिव्हर्सिटी पण होती, ही पण आपल्याला लक्षात ठेवायची. तर पुढे बघू आपण. बघा प्राचीन भारतात कोणते महत्वाचे राजे होऊन गेलेले आपल्याला त्यांच्याबद्दल एकेकाबद्दल आपल्याला बघायचंय. जेवढे महाजनपद मी घेतलेले तेवढे तुम्ही लक्षात ठेवा, त्याच्यावरच तुम्हाला पोलीस भरतीमध्ये प्रश्न विचारले जातील, कारण जे मी घेतलेले ते ऑलरेडी विचारले गेलेले मागच्या पोलीस भरतीमध्ये दोन हजार तेवीस किंवा त्याच्या आधीच्या पण भरती त्याच्यामध्ये ते प्रश्न विचारले गेलेले, तेच प्रश्न मी आपल्या लेक्चरमध्ये घेतलेले. त्याच्यानंतर बघा महत्वाचे राजे कोणते घेतलेले ते एक मी तुम्हाला एक वेळेस सांगतो की जे ऑप्शन मध्ये दिलेले किंवा ज्यांच्यावर प्रश्न येऊन गेलेले ते सर्व राजे मी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा बिंबिसार आपल्याला सर्वात आधी बघायचं आहे. तर हरियंका जे राजघराणं होतं, ज्या वेळेस आपण घटनाक्रम बघत होतो त्यावेळेस बघितलं तर हरियंका मध्ये जे बिंबिसार होते यांच्याबद्दल आपल्याला बघायचंय. बघा गौतम बुद्धांचे ते समकालीन होते, ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची. मगध साम्राज्याचे ते राजा होते. त्याच्यानंतर राजगृह ही मगध राज्याची जी राजधानी होती ती बिंबिसार यांनी त्याची स्थापना केली होती. नंतर त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केलेला होता, ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची होती. हे बिंबिसार ही एक गोष्ट आपण लक्षात ठेवू शकतो. त्याच्यानंतर पुढे बघू आपण दुसरे राजा अजातशत्रू, बिंबिसारचा मुलगा हा अजातशत्रू होता, ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. हे बघा इथे दिलेलं आहे. त्याच्यानंतर बघा त्यांनी वडिलांचा खून करून, जसं औरंगजेबाने शहाजहानचा खून करून त्यांचं राज्य घेतलं होतं आणि मुघल बादशाह झाले होतं, तसंच बिंबिसार जो बिंबिसारचा जो मुलगा होता तो अजातशत्रू, या अजातशत्रूने त्यांच्याच वडिलांचा म्हणजे बिंबिसारचा खून करून राज्य घेतलं होतं. नंतर बुद्ध धर्माचा पण प्रसार केला होता. पहिली जी बुद्ध परिषद झाली होती राजगृह इथे ती अजातशत्रू यांच्या काळात झाली होती, ही पण एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर बघा मगध राज्याची पाटलीपुत्र ही राजधानी बनवली होती. आपण आधी बघितलं की आधी राजगृह होती, आता पाटलीपुत्र केलेली ही एक गोष्ट आपण लक्षात ठेवू, सॉरी मगध होती. त्याच्यानंतर बघा अजातशत्रूच्या काळात गौतम बुद्ध आणि वर्धमान महावीर, भगवान बुद्ध आणि भगवान महावीर यांनी जे महापरिनिर्वाण केले ते अजातशत्रूच्या काळात केले, ही पण आपल्याला गोष्ट लक्षात ठेवायची आहे. बघा पहिले राजा आपण बिंबिसार पाहिले, त्याच्यानंतर अजातशत्रू पाहिले, नंतर शेवटी बघू आपण सिकंदरची भारतावर स्वारी जी झाली होती ती एक बघायची. सिकंदर हा जो ग्रीस मधील एक प्रांत होता मॅसिडोनिया, तिथला एक सिकंदर हा राजा होता, ते लक्षात ठेवायचे. त्याचं नाव अलेक्झांडर होतं, हे एक लक्षात राहू दे. प्रश्न आपल्याला असा विचारला जाईल की अलेक्झांडर किंवा सॉरी सिकंदर हा कोणत्या प्रदेशात होता, तर ग्रीसच्या मॅसो मॅसेडोनिया या प्रदेशातील होता. नंतर जग जिंकण्यासाठी त्याने भारतावर आक्रमण केलं होतं इसवी सन पूर्व तीनशे पंचवीस मध्ये. ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. इसवी सन पूर्व तीनशे चोवीस मध्ये मौर्य घराण्याची स्थापना झालेली होती, ही पण आपल्याला गोष्ट लक्षात येईल इथूनच. म्हणजे याचा अर्थ तीनशे पंचवीस मध्ये मौर्य घराणं नव्हतं, ही एक गोष्ट आपण लक्षात ठेवू. झेलम नदीवर पोरस राजाला त्याने पराभूत केलेलं होतं. त्याच्यानंतर सिंधू नदीपर्यंत प्रदेश जिंकला होता, परंतु परत जाताना म्हणजे त्याच्या सैनिकांनी म्हणजे आपला जो सिकंदर आहे त्याच्या सैनिकांनी जेव्हा लढण्यास नकार दिला की ते बोलले की आम्ही सिंधू नदीच्या पलीकडे म्हणजे भारताकडे लढू शकत नाही, त्यावेळेस त्याला माघारी जावं लागलं. तर माघारी जातानाच त्याचा पुढे मृत्यू झालेला आहे, हे पण आपल्याला गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्याच्यानंतर पुढे बघू आपण, बघा मौर्य साम्राज्य बघू आपण. बघा हरियंका घराणं बघितलं आपण, त्याच्यात बिंबिसार एक बघितला, त्याच्यानंतर अजातशत्रू तो त्याचा मुलगा होता तो एक बघितला, त्याच्यानंतर सिकंदरची भारतावर सॉरी त्याचं अलेक्झांडर पण नाव होते, ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. त्याच्यानंतर पुढचं घराणं आपण बघू मौर्य घराणं किंवा मौर्य साम्राज्य. तर याची स्थापना जी होती ती चंद्रगुप्त मौर्य यांनी केली होती, ही एक गोष्ट लक्षात ठेवली होती. त्यांनी मदत कोणाची घेतली होती तर आर्य चाणक्य किंवा कौटिल्य त्यांनाच म्हणतात, किंवा विष्णुगुप्त, हे दोन तीन नावं त्यांचीच आहे, तुम्ही लिहून ठेवायचे जर तुमच्या नोटबुक मध्ये, तर ही गोष्ट एक लक्षात राहू द्या. त्याच्यानंतर बघा चंद्रगुप्त मौर्य आणि चंद्रगुप्त म्हणजे दोन वेगवेगळे घराणे, हे एक लक्षात ठेवायचे. हे जे घराणं होतं हे इसवी सन पूर्व तीनशे चोवीस मध्ये स्थापन झालं होतं आणि ते चंद्रगुप्त मौर्य यांनी स्थापन केलं होतं. हे बघा आर्य चाणक्य यांच्या मदतीने हे गोष्ट लक्षात ठेवायची. आणि जे गुप्त घराणे जे आपण पुढे घेणार आहे इसवी सन तिसऱ्या शतकात, हे इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात आहे आणि ते इसवी सन च्या तिसऱ्या शतकात आहे, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर ते गुप्त साम्राज्य आहे, त्याला फक्त आपण चंद्रगुप्त म्हणतो. इथं आपण चंद्रगुप्त मौर्य हे नाव आडनाव लावतो, तर लक्षात ठेवायचं की चंद्रगुप्त जे घराणं होतं ते गुप्त घराणं होतं आणि हे चंद्रगुप्त मौर्य ते मौर्य घराणे, ही एक गोष्ट लक्षात राहू द्या. त्यांची राजधानी बघा पाटलीपुत्र पाटणा येथे होती. नंतर एकशे सदोतीस वर्ष त्यांनी भारतावर राज्य केलेलं होतं. त्यांच्यानंतर सर्वात पहिलं भारतावर राज्य करणारे जे राजे होते ते पण हेच होते, आपल्याला हे पण लक्षात येईल. त्याच्यानंतर बघा नंद घराण्याचा त्यांनी पराभव करून आले होते. जे आर्य चाणक्य होते ती स्टोरी माहिती असेल की आर्य चाणक्यांचा त्या धनानंद किंवा जो राजा होता नंद घराण्याचा, याने त्याचा अपमान केला. मग त्यावेळेस त्यांनी शपथ घेतलेली होती की आपण या राजाला सत्तेवरून बेदखल करू. आणि त्यावेळेस मग त्यांनी चंद्रगुप्त मौर्य जे होते त्यांना प्रशिक्षण दिलं किंवा त्यांच्या ते सोबत मिळून आणि त्यांनी मौर्य घराण्याची स्थापना केली होती. ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर एक महत्वाचे राजा अशोक आहे, अशोकाबद्दल पण आपल्याला माहिती ठेवायची आहे. तर ते पुढे घेऊ आपण. बघा मौर्यकालीन इतिहासाची कौटिल्य जे मी की नाव सांगितले त्यांचं चाणक्य नाव होतं, विष्णुगुप्त नाव होतं, ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्या काळात मेगास्थेनिसने इंडिका हा ग्रंथ लिहिला होता. नंतर सम्राट अशोकाचं कोरीव काम आपण अशोका ज्यावेळेस बघणार आहे त्यावेळेस बघू. बघा चंद्रगुप्त होते, त्याचा त्यांचा मुलगा बिंदुसार होता आणि बिंदुसारचा मुलगा अशोक होता. ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. जर आपल्याला एक प्रश्न येऊन गेलेला होता जो मी पहिल्या लेक्चर मध्ये घेतला, सोलापूर पोलीस भरतीमध्ये होता दोन हजार तेवीस ला, की त्यांनी तुम्हाला ऑर्डर लावायला लावली होती की कोण सर्वात आली होती. आणि मी तुम्हाला एक लॉजिक सांगितलं होती की सर्वात आधी जो राजा होते ते चंद्रगुप्त मौर्य होते. याच्यावरून आपलं उत्तर पण निघत होतं निघा निघत होतं जे आपण पहिल्या लेक्चर मध्ये बघितलेलं. तुम्ही बघितलं नसेल तर ते लेक्चर बघून घ्या. त्याच्यानंतर बघा पुढे आपण सम्राट अशोकांबद्दल बघू. सम्राट अशोक जे होते ते बिंदुसार या राजाचे मुलगा होते, जो बिंदुसार होता. बिंबिसार बिंदुसार वेगवेगळे. मी बिंदुसार जो घेतलेला आहे तो बघा बिंदुसारचा मुलगा अजातशत्रू होता, जो हरियंका साम्राज्यात मी घेतलेला आहे. आणि आता मी मौर्य साम्राज्य घेतलेलं होतं. इथं बिंदुसार आहे, बिंबिसार वेगळा आहे आणि बिंदुसार वेगळा आहे. ही गोष्ट आपण लक्षात घ्यायची. ठीक आहे, जसं की मी सांगितलं चंद्रगुप्त मौर्य वेगळे आहेत आणि चंद्रगुप्त पण वेगळे आहे, ही पण गोष्ट तुम्ही लक्षात घेऊ शकता. त्याच्यानंतर बघा बोली भाषेत बोलणारा तो पहिला राजा होता लोकांच्या. ठीक आहे, त्याच्यानंतर कोरीव लेख त्यांनी केले होते. त्याच्यानंतर मी अजून तुम्हाला एक गोष्ट सांगितली, कलिंग जे वॉर होतं किंवा कलिंग जे युद्ध झालेलं होतं जिथं कलिंग राजाचा पराभव केला होता आणि त्याच्यानंतर बौद्ध धर्म धर्म स्वीकारला होता. त्या सम्राट अशोकांना असं वाटलं की एवढं सर्व लोकांची हत्या करून किंवा हत्या करणे हे चांगलं नाही. त्याच्यानंतर त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केलेला आपल्याला दिसतो. ती पण एक गोष्ट लक्षात ठेवायची. बघा कलिंगाच्या युद्धात त्यांनी पराभव केला होता, तिथे एक लाखाहून अधिक जे सैनिक होते किंवा लोक जे होते ते मारले गेलेले होते. ती एक गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर त्यांना खूप पश्चाताप झाला आणि त्यांनी नंतर बघा बौद्ध धर्माची स्वीकार केला होता. ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर पुढे बघा मित्रांनो, त्यांनी सहिष्णुतेचं धोरण राबवलं होतं कलिंग युद्धानंतर. बघा बौद्ध धर्माचा स्वीकार केला जे मी आधी सांगितलं तुम्हाला. नंतर देवाचा लाडका कोणाला म्हणायचे तर अशोकाला म्हणायचे. देवानम पियादसे देवा असं त्यांचं नाव होतं. बघा इथे लिहिलं असेल देवानम पियो पियोदसी, म्हणजे देवाला सर्वात आवडणारा जर कोणी असेल तर तुम्ही असं अशोका सांगायचं. ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. देवाचा लाडका कोणाला म्हटलं जायचं तर सम्राट अशोक होता. ही एक गोष्ट लक्षात राहू द्या. त्याच्यानंतर बघा ब्राह्मणांचे नुकसान झाले होते कारण तो बौद्ध धर्माचा स्वीकार केलेला होता आणि बौद्ध धर्माच्या वाढीसाठी खूप काम केलेलं आपल्याला दिसतं. त्यासाठी शिलालेख, नंतर पिलर्स, नंतर या सर्व गोष्टी ज्या असतात आपल्या स्तूपा, या सर्व गोष्टी अशोकाच्या काळात झाल्या होत्या. ही आपल्याला गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर बघा त्यांचा सारनाथ येथे एक स्तंभ आहे, त्याच्यावर बघा जे राष्ट्रचिन्ह घेतलेले आहे आपण ते तिथून घेतलेले, हे आपण आपल्या लक्षात ठेवायचं. आणि सर्वाधिक शिलालेख जर कोणाच्या काळात कोरले गेलेले असतील तर हे सम्राट अशोकांच्या काळात कोरले गेलेले, ही एक गोष्ट लक्षात घ्या. कशासाठी तर धर्माचा प्रसार करण्यासाठी किंवा आपलं राज्य कुठपर्यंत हे सांगण्यासाठी सम्राट अशोकांनी हे सर्व केलेलं होतं. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, आपण आज प्रश्न बघू, ठीक आहे. तर कोणते प्रश्न येऊ शकता किंवा जे मागील लेक्चर झालेले होते त्या आधारावर किंवा आजचं जे लेक्चर झालेले आहे त्या आधारावर मी प्रश्न तयार केलेले आहेत. तर ते तुम्ही कमेंटमध्ये मला या क्वेश्चनचे आन्सर द्यायचे. याचा फायदा तुम्हाला होणार आहे की तुम्हाला तुम्ही प्रश्न वाचणार आहे, त्याच्यानंतर ऑप्शन पण तुम्ही वाचणार आहे की कोणकोणते ऑप्शन दिलेले आहे, त्याच्यानुसार मी तुम्हाला लॉजिक पण सांगत सांगतो की त्याच्यानंतर ट्रिक पण सांगतो. जर तुम्हाला आठवत नसेल तर ट्रिकने किंवा लॉजिकने तुम्ही उत्तरापर्यंत कसं जाऊ शकता. तर तुम्ही मला जे मी प्रश्न विचारतो याचा तुम्ही मला कमेंटमध्ये आन्सर देत चला, याच्याने तुमचा फायदा होणार आहे, कारण तुमच्या लक्षात राहणार आहे की मी हे आन्सर दिलं होतं, तेच तुम्हाला पेपरमध्ये तसंच तसं आठवणार आहे. तर बघा आपण आजचा प्रश्न बघू की मेगास्थेनिस हा जो परदेशी प्रवासी आहे हा कोणत्या राजाचा राजदूत होता, ही एक गोष्ट बघायची. बघा अलेक्झांडर, सेल्युकस निकोटर, नंतर डेरियस, नंतर ॲटिकोस. याच्या मागचे जर तुम्ही लेक्चर केलेले असतील तर मी तुम्हाला सेल्युकस निकोटर बद्दल फक्त माहिती दिलेली आहे आणि अलेक्झांडर बद्दल आज माहिती दिली. हे दोन मी तर तुम्हाला बोललेलो नाही, त्याच्यामुळे तुम्ही हे दोन ऑप्शन तर बघितल्या बघितल्या कट करायचे. जर तुम्हाला डायरेक्ट आन्सर येत असेल तर ठीक आहे, जर नसेल येत तर लॉजिकने तुम्ही उत्तरापर्यंत कसं जाऊ शकता. बघा सेल्युकस निकोटरचं मी तुम्हाला सांगितलेलं होतं की सेल्युकस निकोटरने एक त्याचा राजदूत मौर्यांच्या याच्यात पाठवलं होतं, त्याच्यामुळे मेगास्थेनिस तर तुम्हाला माहिती पाहिजे की सेल्युकस निकोटर ही एक गोष्ट आपण लक्षात ठेवू शकतो. त्याच्यानंतर पुढे बघा वेदांची संख्या किती होती, तर असा पण प्रश्न येऊ शकता, कारण असा एक प्रश्न येऊन गेला की सर्वात जुने वेद कोणते होते, सर्वात जुना जो वेद होता तो कोणता होता, तर ऋग्वेद, जो आपण अहमदनगरच्या पोलीस भरतीमध्ये मागील एका लेक्चरमध्ये आपण बघितलेला आहे, असा एक प्रश्न गेलेला आहे. त्याच्यानंतर असं येऊ शकतो की वेदांची संख्या किती आहे, तर हा खूप सोपा प्रश्न आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आन्सर येत असेल तरी पण तुम्ही मला कमेंटमध्ये याचा आन्सर द्यायचा आहे. बघा पुढे बघू आपण पुढचा प्रश्न की महावीर स्वामी कोणत्या धर्माचे प्रवर्तक होते, तर हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की महावीर जे आजच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं, जर तुम्हाला आठवत असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये आन्सर द्यायचा, जर येत नसेल तर मी तुम्हाला सांगणारच आहे, कारण आपण याच्या आधी घेतलेलं आहे की भगवान महावीर जे होते ते जैन धर्माचे प्रचारक होते, बरोबर. त्याच्यानंतर आपण बुद्ध धर्माचे कोण घेतले होते, भगवान बुद्ध, ठीक आहे. आणि जे जैन धर्माचे होते ते भगवान महावीर, ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची, भगवान महावीर, ठीक आहे. यांचा जन्म लुंबिनी येथे झाला होता, हे पण लक्षात राहू द्या. या गोष्टी लुंबिनी नेपाळमध्ये होता, ठीक आहे. हा आपला मागील पीवाय येऊन गेलेला प्रश्न आहे, त्याच्यामुळे मी सांगतोय. त्याच्यानंतर आता आपण शेवटचा प्रश्न बघू मित्रांनो की अजिंठा लेण्यांमध्ये प्रामुख्याने कोणत्या धर्माचा प्रभाव दिसतो. तर बघा ज्या अजिंठा लेण्या कोरल्या गेलेल्या आहेत तर आपल्याला शोधायचं आहे की याच्यामध्ये मुख्य कोणत्या धर्माचा प्रभाव आपल्याला दिसतो, याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचं आहे. जर आलं नाही तर मी उद्या लेक्चरच्या स्टार्टिंगला तुम्हाला आन्सर सांगेल सांगेलच याचं. तर बघा मित्रांनो, आपण अशा प्रकारे पूर्ण प्राचीन भारत जो तुम्हाला पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी येणार आहे, तर अशा प्रकारे मी लेक्चर डिझाईन करतोय आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवतोय.
हा इनिशिएटिव्ह आपला फ्री ऑफ कॉस्ट आहे. तुम्ही सर्व विद्यार्थ्यांना किंवा तुमच्या मित्रांना हा पाठवू शकता. तुम्हाला लेक्चर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, ज्याच्याने आम्हाला पण मोटिवेशन मिळतं आणि लेक्चरसाठी पण तो उत्साहाने लेक्चर घेता येतं. त्याच्यामुळे तुम्हाला जर आवडत असेल तर तुमच्या मित्रांना किंवा बाकीच्यांना पण तुम्ही शेअर करा. जास्तीत जास्त याचा तुम्हाला फायदा झाला पाहिजे, याच्यातून हेच आहे. त्याच्यानंतर तुम्ही युनिव्हर्सल जे युनिव्हर्सल फाउंडेशनचं जे टेलिग्राम चॅनल असेल, त्याच्यानंतर युट्यूब चॅनल असेल तर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण जो लेक्चरचा मी टायमिंग सहा वाजेचा असतो आपल्या प्राचीन भारताचा, तर तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन येईल. तर एवढ्या सगळ्या गोष्टी लक्षात राहू द्या. धन्यवाद मित्रांनो.